नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू केल्यानंतर वातावरण चांगलेच तापले आहे. या निर्णयाला ओबीसी समाजाचा तीव्र विरोध होत असून याच पार्श्वभूमीवर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी गेवराई तालुक्यातील शिंगडवाडी फाटा येथे सभा घेतली. या सभेत बोलताना त्यांनी मराठा समाजातील मुलींबाबत वादग्रस्त वक्तव्य केले. या वक्तव्याचा मोठा परिणाम होत असून हाके यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू झाली आहे. परळी शहर पोलीस ठाण्यात हाके यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सार्वजनिक कार्यक्रमात केलेल्या वक्तव्यामुळे ज्यांच्या विरोधात बी एन एस आणि अशा विविध काल कलमांखाली अद अदखलपात्र गुन्हा दाखल झाला आहे. तक्रारदार देवराव रामराव लुगडे यांच्या निवेदनावरून ही कारवाई करण्यात आली. गुन्हा दाखल होताच मराठा समाजातील मोठ्या संख्येने बांधव पोलीस ठाण्यासमोर जमा झाले आणि हाके यांना अटक करा, जिल्ह्यातून हद्दपार करा अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. हाके यांच्या अडचणीत भर टाकणारी दुसरी तक्रार बीडच्या नेकनूर पोलीस ठाण्यात दाखल झाली. जगन्नाथ घोडके यांनी दिलेल्या तक्रारीवरून त्यांच्या विरोधात पुन्हा पुन्हा नोंद झाला आहे. या प्रकरणात गेल्या दोन दिवसांत लक्ष्मण हाके यांच्या विरोधात एकूण तीन अदखलपात्र गुन्हे नोंदवले गेले आहे. त्यामुळे त्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. हाके यांच्या वक्तव्यामुळे मराठा समाजात संतापाची लाट उसळली आहे. अनेक ठिकाणी आक्रमक पवित्रा घेत आंदोलने सुरू झाली आहे. दुसरीकडे हैदराबाद गॅझेटचा जी आर रद्द करण्याच्या मागणीसाठी ओबीसी समाज देखील रस्त्यावर उतरला आहे. त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा मराठा आणि ओबीसी आमने सामने आलेले दिसत आहे.